हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सकाळ सकाळी पूजा करून आज व्हिडिओला सुरुवात करत आहे. चला तर आता पूजा वगैरे करून घेते आणि बघूया बाकीची काय काय कामं आहेत. चला तर मग. आणि पूजा वगैरे करून झाली होती, तर चला म्हटलं आता नाश्त्याची तयारी करूया. आणि फौजींचा अर्णवचा नाश्ता झाला होता. फौजी ड्युटीला गेले होते, अर्णव स्कूलला गेला होता. आणि सकाळ सकाळी ना फौजी आणि अर्णवचं दोघांचं लवकर आवरतं, माझं आणि कुणालचा आवरायला थोडा वेळच लागतो, कारण फौजी आणि अर्णव गेल्यानंतर मी माझा आवरायला सुरुवात करतो. कुणालला झोपेतून उठवतो. कुणालला ना सकाळ सकाळी आम्ही उठवत नाही, कारण तो परेशान करतो, मग काही म्हणजे काम पण करून देत नाही. तर आता कुणालला मी उठवला होता, त्याचं पण चाललं होतं आंघोळ पाणी ब्रश वगैरे. तोपर्यंत मी म्हटलं चला नाश्ता वगैरे बनवून घेऊया. आणि कुणालसाठी ना आप्पे प्लेन बनवले होते, त्याच्यामध्ये कांदा टॅमॅटो असं काही घातलं नव्हतं, कारण म्हटलं तो खाणार नाही, तर मी त्यासाठी प्लेनच बनवले. आणि आता इथं मी कांदा वगैरे चिरून ठेवलं होतं, कारण फौजींना बनवलं होतं मी कांदा वगैरे टाकून आप्पे, त्यातला थोडा शिल्लक होता तर मी फ्रीजमध्ये ठेवला होता. तर आता माझ्यासाठी पण मी बनवते सगळे कांदा वगैरे घालून, थोडीशी कोथिंबीर पण घातली. आणि कुणाला नाश्ता वगैरे बनवायचा चालू होता, अजून त्याचा शिजला नव्हता नाश्ता, मी ठेवलं होतं त्या आप्याच्या भांड्यामध्ये.
कुणालसाठी नाश्ता बनलाय, चला त्याला देऊया.
चला तर आता कुणालसाठी नाश्ता घेऊन जाऊया, त्याचं आवरलं होतं छान.
त्याला मी म्हटलं तू बस, मी आलोच घेऊन.
आता तो वाट बघत बसला होता नाश्त्याची. चला तर आता
सोना घे, चला मांडी घालून घ्या, घ्या हातात व्यवस्थित पकड पडेल. आणि कसं लागते सांग, टेस्टी बनले की नाही? ओके का? सॉस दिले, चटणी पाहिजे का सॉस असून दे? चटणी पण बनवल्या. हां, सॉस पाहिजे? हां, सॉसच दिलाय मी. जाऊ मी.
आणि आता कुणालसाठी नाश्ता दिलाय, माझ्यासाठी बनायला लागलाय, कारण तो भाजी वगैरे खात नाही, तर मी म्हटलं राहून दे, त्याला प्लेन बनवून दिल्यात. आता इथं माझ्यासाठी चाललंय. आणि आप्पे ना खूप हेल्दी असतात, त्याच्यामध्ये सगळ्या डाळी वगैरे असतात, तांदूळ, त्यामुळं म्हणजे हेल्दी आहे मुलांसाठी, जास्त तेल वगैरे पण लागत नाही. थोडंसं एकदा तेल टाकलं ना, नंतर पलटायच्या वेळेस थोडंसं तेल टाकलं की होऊन जातं. एकदम हेल्दी आहे, तर मुलांना तर खूपच आवडते, आमच्या तरी खूपच. तर मी आज बनवले आप्पे. चला तर आता माझं बघते म्हणजे बनलंय की मी पण करून घेते नाश्ता. चला तर मग.
आणि आता इथं कुणालला पण नाश्ता दिला होता, माझा पण नाश्ता बनला होता. आणि मी आज ना शेंगदाण्याची चटणी बनवली होती. शेंगदाण्याची चटणी पण बनवायला इझी आहे. आणि नारळ वगैरे इथं ना जम्मूमध्ये जास्त प्रमाणात अवेलेबल नसतात, म्हणजे लगेच पाहिजे तेव्हा नारळ वगैरे काही भेटत नाही. तर चला म्हटलं नारळ नव्हता माझ्याकडं, तर मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती. आणि शेंगदाण्याची चटणी ना छान बनते आणि टेस्टी पण लागते. काही नाही, थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये वाळली मिरची आहे ना आपली लाल, ती टाकायची, लसूण मीठ वगैरे टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि मोहरी फोडणीला द्यायची, कढीपत्ता मोहरी, त्याच्यामध्ये जे आपण बारीक केलेलं बेटर आहे ना ते घालून घ्यायचं आणि छान असं थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि छान अशी म्हणजे चटणी वगैरे बनती. तर आम्हाला तर छान वाटतं, तर मी हेच बनवतो. नारळ कधी भेटला तर नारळ पण आणतो, पण जास्त करून नारळ इथं भेटतच नाही. चला तर आता इथं नाश्ता वगैरे झाला होता, तर म्हटलं लगेच चहा वगैरे करून घेऊया. आणि कुणालची बघा मस्ती चालूच होती. कुणालचा नाश्ता वगैरे करून झाला होता, तर मी म्हटलं दूध वगैरे पिऊन घे आणि मी चहा वगैरे पण घेते लगेच. तर आता इथं दूध वगैरे त्याचं प्यायचं चालू होतं, जाता जाताना कॅमेरा हलवून गेला, तो ना काही ना काहीतरी करत असतो. चला आता चहा वगैरे घेते पटपट आणि नंतर बोलते. आणि आता चहा वगैरे घेऊन झाला, नाश्ता वगैरे पण खाऊन झाला होता. तर आता इथं आम्ही कुणाल आणि मी खाली आलो होतो कपडे वगैरे सुकवण्यासाठी. आणि कपडे ना सकाळी खूप लवकर धुतले जात आहेत, पण उन्हात घालायला वेळच मिळत नाही. आणि नाश्ता एकदा करायला बसलं ना तर अर्धा पाऊण तास जातो, कारण TV वगैरे लावली असती त्यामुळे वेळ होतोय. चला आता कपडे वगैरे घालते पटपट उन्हात. त्याच्यानंतर वरती आली, कुणाल काय आला नव्हता. कुणाल आणि आमच्या बिल्डिंगमध्ये एक छोटं बाळ आहे, दोघंजणं छान खेळत होते खाली. तर मी म्हटलं चल खेळून घे, तोपर्यंत मी घरातली माझी कामं आवरतो. आणि आता इथं दही वगैरे लावून ठेवलं, कारण आता लावलं ना दुपारपर्यंत छान दही लागेल आणि जेवताना वगैरे आपल्याला म्हणजे एवढं पण आंबट होत नाही, तर छान वाटतं. तर मी आता सकाळीच लावते दही, म्हणजे दुपारपर्यंत लागून जातं आरामात. आणि आता आता गरमी आहे ना त्यामुळं तर लगेचच दही लागतं, जास्त काही वेळ लागतच नाही. 1-2 तास, 2-3 तास झाले की लगेच दही आपलं रेडी होते. चला आता इथं कणिक वगैरे मळून घेतो. नाश्त्याची भांडी वगैरे अजून साफ करायची होती, पण म्हटलं कणिक वगैरे मळली ना कणिक भिजेल तोपर्यंत मी नाश्त्याची भांडी वगैरे पण क्लीन करून घेईन. चला तर आता पटपट कणिक वगैरे मळतो. आणि ही वाळे चवाळे आहेत ना ते मी भिजत घातले होते रात्री. आणि भाजीला ना काही बनवायचं खूप टेन्शन येतं, सकाळ दुपार संध्याकाळ नाश्त्याला खूप म्हणजे खूप टेन्शन येतं, नक्की बनवायचं तरी काय. आणि जम्मूमध्ये भाज्या ना खूप कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळे खूपच टेन्शन येतं. आपल्या गावाकडे किती प्रमाणात भाज्या असतात, त्यामुळे एवढं टेन्शन येत नाही. आता इथं माझं चाललं होतं, अचानक लाईट पण गेली. आणि चला आता ही चवाळ वगैरे आहेत ना त्याच्यात एक बटाटा म्हणजे घालते. बटाटा असला ना मुलांना मग खाण्यासाठी काय वाटत नाही, त्यांना बटाटा वगैरे दिला तर आरामात ते जेवून घेतात.
आणि त्याच्यानंतर चवाळे वगैरेला कुकर लावले, पण लाईटच गेली होती त्यामुळे थोडा वेळ थांबले आता.
आणि आता इथं चाललं.
आणि आंबे वगैरे आणले होते, तर म्हटलं चला रस वगैरे बनवूया. आणि हे ना आंबे नाही रस बनवायचे नव्हते, असेच खाण्यासाठी होते. पण कुणाला खूप मागं लागला, मम्मा मला चपातीभर रस वगैरे बनवून दे. तर म्हटलं चला बघूया कसा बनतोय, ट्राय तरी करूया, जर चांगला बनला तर म्हणजे त्याला देता येईल. तर मी बनवला होता, छान बनला रस आणि कुणाला ना खूप आवडीनं खाल्ला होता रस. चपाती त्याला खूपच आवडते, तर मी म्हटलं चला बनवून देते. आणि इथं ना आंबे खूप मोठे मोठे मिळतात, असे नाही की छोटे रसाचे वगैरे अजून मिळत नाहीत. इथं अजून आंब्याचा रस म्हणजे सीझन सुरू झाला नाही. इथं जून जुलैमध्ये आंबे जास्त असतात. पण हे आणले होते तर म्हटलं चला बघूया ट्राय करून, झाला चांगला तर द्यायला येईल मुलांना. तर टेस्टी बनला होता. थोडा मी गुळ आणि साखर, थोडीशी विलायची पावडर वगैरे घातलं होतं. आणि लाईट गेली होती तरी पण म्हटलं चला तयारी करून ठेवूया, लाईट आली ना लगेच मग मिक्सरला बारीक करता येईल. छान आता त्याच्यावरची साल वगैरे काढून घेतली आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवते. त्याच्यानंतर ना सगळं आवरलं, लाईट पण आली होती, कुकर वगैरे पण लावला होता त्या लाईटवरच्या शेगडीवर. त्याच्यानंतर रस वगैरे पण बनवून फ्रीजमध्ये ठेवला. म्हटलं तोपर्यंत फौजी येतील, थंड होईल आपला रस आणि छान मग जेवताना खायला द्यायला येईल सर्वांना. चला आता भांडी वगैरे आहेत क्लीन करतो. आणि नाश्त्याला भांडी बघा किती पडतात सकाळ सकाळी ना, खूपच भांडी खूपच भांडी होतात. मला असं वाटतं कुठून येतात एवढी भांडी काय माहिती. नाश्त्याची जेवढी भांडी होतात जेवणाची आणि रात्रीची एवढी होत नाहीत, पण नाश्त्याला खूपच भांडी, कारण दुधाचं पातेलं हे ते सर्वांनी प्लेट्स वगैरे घेतले असतात, खूपच भांडी. आणि आता घरातली सगळी कामं आवरली होती, मला वाटतं 10-10:30 वाजले होते. आणि आता इथं अर्णव अभ्यास कर सॉरी कुणाल अभ्यास करत होता आणि कुणालची फ्रेंड पण आली होती अभ्यासाला. दोघांचं छान अभ्यास करायचं चालू होतं. आणि कुणाला ना जोपर्यंत मी अभ्यासाला घेऊन बसत नाही तोपर्यंत तो अभ्यास करतच नाही, इकडं तिकडं फिरत राहणार. भले त्याला अर्धा तास तरी घेऊन बसलं तर त्याला रोजच्या रोज सवय लागते. आणि त्याचं लवकरच ॲडमिशन करायचं आहे, तर त्याला ज्या गोष्टी यायला पाहिजेत त्या आल्याच पाहिजेत, कारण इथे ॲडमिशन व्हायच्या आधी टेस्ट वगैरे होती, तर त्याला ती टेस्ट व्यवस्थित द्यायची आहे. त्यामुळे आता चालला आहे त्याचा अभ्यास एकदम जोराशोरात. आता अभ्यास वगैरे थोडा घेऊन झाला तर म्हटलं चला जेवणाची तयारी करूया, फौजी येतीलच थोड्या वेळात. आणि आपले चवाळे वगैरे मी लावले होते ना कुकरला, ते छान प्रकारे शिजले होते. तर म्हटलं चला लगेच फोडणी देऊया. आणि आता परत लाईट गेली बघा, इथं लाईटना माहीत नाही काय झालं होतं, सारखी सारखी लाईट जात होती. आणि आता कढई वगैरे ठेवली, त्याच्यामध्ये तेल थोडंसं टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा आणि हिरवी मिरची पहिल्यांदा थोडंसं भाजून घेतलं, नंतर टॅमॅटो वगैरे टाकून घेतलं आणि मीठ टाकलं ना या सगळ्या भाज्या लवकर भाजून जातात आणि लवकरच मग आपलं म्हणजे भाजी फोडणी होऊन जाते. तर चला आता पटपट मी सगळी भाजी फोडणी देते, नंतर बोलते.
आणि आता भाजी वगैरे फोडणी देऊन झाली, कुकर पण लावला होता एका साईडला आणि म्हटलं चला चपाती वगैरे बनवून घेऊया, फौजी येतील थोड्या वेळात. आणि भाजीला ना काय बनवायचं खूपच टेन्शन येतं आणि जम्मूमध्ये भाज्या जास्त मिळत नाहीत. तर फौजींना मी म्हटलं एकच भाजी बनवते आणि दही वगैरे लावलं होतं, ताक वगैरे पण बनवता येतं. आणि आजकाल गरमी आहे ना, तर मुलांना वगैरे पण मी दही देतोय, त्यामुळे एक भाजी असली तर चालतं, एवढं काही टेन्शन येत नाही. चला तर मग असं आजचं आमचं जेवण वगैरे बनवून झालं आहे. आजचं माझं सकाळचं रुटीन अशा प्रकारे होतं. आणि तुम्हाला माझं आजचं सकाळचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर ओके, बाय. जय महाराष्ट्र.